राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन सुरूच. आंदोलनाला माजी जिल्हा परिषद सदस्य हराळ यांचा पाठिंबा. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासाहेब हराळ यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला आहे. आंदोलकांशी चर्चा केली. हराळ यांनी शासनाच्या कारभाराचा खरपूस समाचार घेतला. हराळ म्हणाले.
हे लोक सगळेजण वेल क्वालिफाईड सगळी माणसं आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करतात. तुम्हाला आमच्या अंगणवाडी सेविका सुद्धा भारी आहे, म्हणजे बिचारी ती सुद्धा काही याच्यावरच आहे, पण तिचं मानधन, तिचं क्वालिफिकेशन आणि तिला मिळलेलं मानधन तुमच्यापेक्षा जास्त आहे. आमच्या लाडक्या बहिणी तर तुम्ही सगळ्यात जास्त लाडक्या बहिणी इथे बसलेल्या दिसतात मला. मग तुम्ही आमच्या लाडक्या बहिणी जरा बऱ्याच त्याच्यावर आल्या, तुमच्या मुख्यमंत्री तुम्ही लाडक्या झाल्याच नाही, त्याला काय करणार. सगळ्यात वाईट अवस्था राज्य सरकारची या संदर्भात आहे. आणि ज्या ठिकाणी आरोग्याची सुविधा, खरं तर मी त्या करोनाच्या कालावधीमध्ये पाहिलंय की आपल्या इतकी वाईट अवस्था कोणाची नाही, पण तरी बी न डगमगता आपल्या सगळ्या माणसाने इथे काम केलं. सरकारला समजेना जो नेमकं काय करायचं आणि काय नाही करायचं. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला खरं सांगू का, आता तुम्ही आंदोलन किती तीव्र करता पूर्ण महाराष्ट्रभर, त्याच्यावर तुमचं अवलंबून आहे. जरांगे पाटलांनी आंदोलन केलं आणि काही का असताना थोडा न्याय तर मिळाला. आता अजून तर एवढं सोपं नाही ते. आता GR निघालाय, GR तुम्हाला माहिती आहे, GR किती मिनिटात रद्द होऊ शकतो ते, असंही काही नाही. पण हा तुमचं GR निघून तुमची वाईट अवस्था आहे. त्याच्यामुळं तुमचं मला वाटतं काहीतरी किती तारखेला GR निघालाय तुमचा? मार्च 14 मार्च 3024 GR निघालाय.
18 महिने झाले आता, 18 महिने, 18 महिने झाले.
आणि अशा परिस्थितीमध्ये काय करावं आता? आमचं म्हणतात 2 महिन्यांनी इलेक्शन आहे आणि इलेक्शन झाल्यानंतर मग यांचा समाचार करू आपण. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, घाबरू नका, वेळ आल्यानंतर सगळ्याला संधी परमेश्वर देत असतो आणि योग्य वेळेला आपल्यालाही संधी मिळेल तेव्हा आपण व्याजासहित यांचा हिशोब करू आणि तेही करून घेऊच. कारण शेवटी आता मला वाटतं काळे साहेबांचं वय आता मग ते सांगत होते, माझ्या वयात आणि माझ्या पगारामध्ये 3 वर्षाचा फरक आहे, 3000 सॉरी. म्हणजे अशी परिस्थिती जर असेल तर त्या लोकांनी तुमचा कुटुंब, तुमचा प्रपंच तुमचा कसा चालवता हे फक्त परमेश्वरालाच माहिती. आज महागाई आणि ती परिस्थिती पाहिल्यानंतर.